नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह आणि आज आपण विस्तृत चर्चा करणार आहोत सातारा जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीच्या संदर्भातच्या सध्याच्या हालचाली काय सुरू आहेत. आज 14 ऑगस्ट आहे आणि बरोबर 2 महिन्यात म्हणजे 60 दिवसात साधारणतः आचारसंहिता लागेल असं साधारणतः संकेत मिळत आहेत. सातारा जिल्ह्यात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या 6 विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुकांची जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. कलगीतुरा सुरू झालेला आहे. विशेषतः माण तालुक्यात खटाव माण विधानसभा मतदारसंघात जोरदार अगदी प्रचार सुरू झाला आहे म्हणायला हरकत नाही. फलटणमध्ये वादळापूर्वीची शांतता आहे. सातारा जावलीमध्ये वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत दोन्ही तिन्ही सगळे इच्छुक सगळे उमेदवार, सगळे जे काय 8-10 असतील ते. कराड उत्तरमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार ठरलेला आहे, महायुतीचा कलगीतुरा सुरू आहे. कराड दक्षिणेत पारंपरिक विरोधक आमनेसामने आहेत. पाटणमध्ये सुद्धा महाविकास आघाडीमधून कोण असणार हे अजून अनिश्चित आहे, मात्र महायुतीचे उमेदवार निश्चित आहेत. आता राहिला मतदारसंघ कोरेगाव. कोरेगावमध्ये 2 शिंदेंची लढाई निश्चित मानली जाते. विस्तृत आपण चर्चा करणार आहोत आणि खरं तर पडद्यामागचं काय राजकारण सुरू आहे ते आज आपण रोखठोकच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहिला मतदारसंघ घेतोय मी सातारा विधानसभा मतदारसंघ. महायुतीतून आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांची उमेदवारी निश्चित मानली जाते आणि महाविकास आघाडीतून दीपक पवार जे शरद पवार यांचे समर्थक आहेत यांची उमेदवारी निश्चित होण्याची शक्यता आहे. किंबहुना दुसरा उमेदवार अजून तरी कोण दिसत नाही, त्यामुळे शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि दीपक पवार यांच्यामध्येच ही लढाई होईल असं एकंदरीत सध्याचं चित्र दिसतंय. हे मी आत्ता महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सांगतोय, मात्र महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे तिसरी आघाडीसुद्धा सातारा जिल्ह्यामध्ये स्थापन होत आहे. ती तिसरी आघाडी कशी असेल तुम्हाला सांगतो. स्वाभिमानी शेतकरी संघटना, बळीराजा शेतकरी संघटना, त्याचबरोबर इतर छोटे जे पक्ष आहेत किंबहुना यामध्ये इतर म्हणजे RPI म्हणजे आठवले गट सोडून इतर जे गट आहेत ते एकत्र येण्याची शक्यता आहे. म्हणजे तिसऱ्या आघाडीसुद्धा या ठिकाणी प्रभावी ठरेल. दुसरा मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातारा जिल्ह्यातील 8ही ठिकाणी उमेदवार देणार आहे यावेळी, तशी त्यांची चाचपणी झालेली आहे आणि पश्चिम महाराष्ट्राचे प्रभारी त्यांनीसुद्धा ते संकेत दिलेले आहेत. वंचित आघाडी म्हणजे आंबेडकर गट जो आहे प्रकाश आंबेडकरांचा, तो वंचित आघाडीसुद्धा या ठिकाणी उमेदवार देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगेंचा फॅक्टर जो आहे, मनोज जरांगेसुद्धा या सातारा जिल्ह्यातून काही ठिकाणी सीट्स उभ्या करू शकतात. म्हणजेच याचा फटका कोणाला होईल तो काळ ठरवेल. आता आपण चर्चा करतोय महाविकास आघाडी, महायुती, तिसरी आघाडी, मनसे आणि वंचित आणि जरांगे, मनोज जरांगे यांचे संभाव्य उमेदवार कोण असतील. मात्र तिसरी आघाडी, मनसे, वंचित आणि जरांगे यांचे उमेदवार कोण असतील हे ऐनवेळी साधारणतः ठरतील. मात्र आत्ता महायुती आणि महाविकास आघाडीमधले जी बिग फाईट आहे त्याचे उमेदवार, मी संभाव्य उमेदवार कोण असतील आणि त्यांचे काय आता स्ट्रॅटेजी चालू आहे ते तुम्हाला सांगतोय. मी पहिलं सांगितलं सातारामधून महायुतीतून आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले विरुद्ध दीपक पवार अशी लढाई आपल्याला पाहायला मिळेल, एकंदरीत पाहायला मिळतं आहे. वाईमध्ये सुद्धा खरं तर महायुतीचे विद्यमान आमदार मकरंद पाटील यांच्या विरोधात कोण उमेदवार असेल हे सध्या चाचपणी सुरू आहेत. डॉक्टर सावंत असतील की काँग्रेसमधून कोण उमेदवार असेल हे अजून तरी स्पष्ट नाही. कदाचित वाई विधानसभा मतदारसंघ काँग्रेस घेण्याची शक्यता आहे. खरं तर युवक काँग्रेसचे अध्यक्ष शिंदे जे आहेत ते स्वतः इच्छुक आहेत, त्यामुळं काँग्रेस महाविकास आघाडीला हा मतदारसंघ जाण्याची अधिक शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर कोरेगावमधून विद्यमान आमदार महेश शिंदे विरुद्ध आमदार शशिकांत शिंदे यांच्या दोघांमध्येच ही तुल्यबळ लढत पाहायला मिळेल. याचबरोबर तिसरी आघाडी स्वाभिमानी, मनसे आणि वंचितचे कोण उमेदवार असतील ते आगामी काळामध्ये स्पष्ट होईल. मात्र सध्या तर महेश शिंदे यांनी केलेलं वक्तव्य 2 दिवसांपासून खूप राज्यभर ते गाजतं आहे. जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे महेश शिंदे यांनी बेताल वक्तव्य करू नयेत असा आरोपसुद्धा आमदार शशिकांत शिंदे यांनी जोरदार टीका केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे सातारा जिल्ह्यातील सगळ्यात महायुतीसाठी अस्थिर असलेला मतदारसंघ कराड उत्तर मतदारसंघ. कराड उत्तरमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार माजी मंत्री विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील हे उमेदवार निश्चित आहेत महाविकास आघाडीकडून. मात्र महायुतीचे उमेदवार कोण असेल किंबहुना हा मतदारसंघ भाजपकडे जाईल, अजित पवार गट राष्ट्रवादीकडे जाईल की शिंदे गट शिवसेनेकडे जाईल हे अजूनही सांगता येत नाही. म्हणजे एकमेव असा मतदारसंघ आहे की तो अजून अस्थिरतेच्या मध्ये आहे महायुतीच्या माध्यमातून आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत कदाचित हा मतदारसंघ टांगता मतदारसंघ असेल. उमेदवार कोण असेल सांगता येत नाही. मात्र बाळासाहेब पाटलांच्या विरोधात तीन उमेदवारापैकी एक उमेदवार असेल, ते म्हणजेच भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, त्यानंतर मनोजदादा घोरपडे किंवा रामकृष्ण वेताळ, ह्या तीन उमेदवारापैकी एक उमेदवार हा महायुतीतून असेल असं एकंदरीत पाहायला मिळतं आहे. खरं तर भाजप ही जागा स्वतःकडे ठेवण्यासाठी आटोकाट प्रयत्नशील असणारच आहे, मात्र अजितदादा पवार गटसुद्धा या ठिकाणी दावा सांगू शकतं. त्यानंतर गेल्यावेळी शिवसेना या ठिकाणी लढलेली होती, यामुळं शिवसेना शिंदे गटसुद्धा यावर दावा सांगू शकतो. यामुळं कराड उत्तरमध्ये सुद्धा महायुतीमध्ये मधून कोण असेल हे अजून तरी निश्चित नाही. कराड दक्षिणमध्ये नेहमीप्रमाणे बिग फाईट होणार. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात महायुतीचे उमेदवार डॉक्टर अतुल बाबा भोसले या दोघांच्यामध्ये तुल्यबळ लढत या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि सध्या सोशल मीडियामध्ये जोरदार वॉर सुरू आहे, पृथ्वीराज चव्हाण यांचा गट विरुद्ध डॉक्टर अतुल भोसले यांचा गट कार्यकर्ते. यामुळं कराड दक्षिणमध्ये सुद्धा मोठी रंगतदार लढत या ठिकाणी पाहायला मिळेल. खरं तर पुढचा मतदारसंघ पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड घडामोडी सुरू आहेत. महायुतीचे विद्यमान आत्ताचे आमदार शंभूराज देसाई यांच्या विरोधात उमेदवार कोण द्यायचा या संदर्भातच्या हालचाली सुरू आहेत. खरं तर सत्यजित सिंह पाटणकर हे उमेदवार द्यायचे की नवा चेहरा हर्षद कदम यांच्या माध्यमातून शिवसेना उद्धव ठाकरे गट देणार ही सुद्धा चर्चा आहे. कारण कसल्याही परिस्थितीत शंभूराज देसाई यांना पराभूत करण्यासाठी शिवसेना इथं जोरदार प्रयत्न करणार आहे. यामुळं यावेळी संधी हर्षद कदम यांना दिली जाण्याची शक्यता दाट आहे. कारण दोन वेळा सत्यजित सिंह पाटणकर पराभूत झालेले आहेत. यामुळं आणि शिवसेनेचा जो एक वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात पाटण तालुक्यात आहे. यामुळं शंभूराज देसाई यांच्या विरोधात हर्षद कदम यांच्यासुद्धा नावाचा विचार होऊ शकतो. सत्यजित सिंह पाटणकरसुद्धा याचे दावेदार आहेत, कारण महाविकास आघाडीच्या माध्यमातून पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये असलेली गटबांधणी यामुळं कदाचित ह्या दोन्ही नावांपैकी एक नाव या ठिकाणी निश्चित होऊ शकतं. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजेच फलटण. फलटण मतदारसंघामध्ये अजूनही संदिग्धता आहे की रामराजे नाईक निंबाळकर नक्की कोणत्या विधानसभेला कोणत्या गटाबरोबर राहणार, महायुतीबरोबर राहणार की महाविकास आघाडीबरोबर, यावर बरीचशी गणितं अवलंबून आहेत. कारण लोकसभेमध्ये रामराजेंचा गट हा शरद पवारांच्या बरोबर होता, यामुळं इथंसुद्धा संदिग्धता आहे. मात्र महाविकास आघाडीतून यावेळी दिगंबर आगवणे यांच्या नावाची चाचपणी सध्या महाविकास आघाडीतून होती आणि महायुतीतून रामराजे किंवा रणजित सिंह नाईक निंबाळकर ह्या दोघांच्यातून एकमत झालं तर हे नाव एक महायुतीतून पुढे येऊ शकतं एखादं नाव. मात्र फलटणमध्ये अंतर्गत सहकटसह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतील एवढं मात्र नक्की. रंगतदार अवस्था आहे ती म्हणजे माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांना अडचणीत आणण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली जाते आणि दररोज तुम्ही बघत असाल प्रसारमाध्यमातून आमदार जयकुमार गोरे यांच्यावर जोरदार टीका टिप्पणी सुरू आहे. महाविकास आघाडीतून प्रभाकर देशमुख, काँग्रेसकडून रणजित देशमुख, अनिल देसाई आणि शेखर गोरे या चौघापैकी एक उमेदवार या ठिकाणी खटाव माण विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधात येऊ शकतो. किंबहुना इथं तिरंगी चौरंगी लढतसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल, कारण खटाव माण विधानसभा मतदारसंघ हा पूर्ण सेन्सिटिव्ह मतदारसंघ म्हणून हा आता समोर येतो आहे. यामुळं प्रत्येकाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. खरं तर तिसरी आघाडी यावर काय निर्णय घेते त्याच्यावर बरंचसं अवलंबून आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष राजू शेळके यांच्या नेतृत्वाखाली ही तिसरी आघाडी सध्या जोर बैठका त्यांच्या जोरदार सुरू आहेत. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये चाचपणी सुरू आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी 8 विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उभे केले जाणार आहेत. उमेदवार कोण असतील हे राज ठाकरे ठरवणार आहेत. त्यानंतर वंचितमध्ये मधून सुद्धा सध्या चाचपणी सुरू आहे आणि वंचित आघाडी या 8 विधानसभा मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे करेल आणि मनोज जरांगे पाटील यांनी जी घोषणा केलेली आहे ती घोषणा जर टिकली तर सातारा जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे फॅक्टर हा अनेकांचा कार्यक्रम करू शकतो अशी एकंदरीत परिस्थिती आहे. खरं तर 8 विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या हालचाली जोरदार सुरू आहेत. मात्र प्रतीक्षा आहे ते प्रत्यक्ष निवडणूक जाहीर होण्याची. मात्र या विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या तरी महायुतीचं प्राबल्य मोठ्या प्रमाणात दिसतं आहे. यामुळं आत्तापर्यंत महाविकास आघाडीचा असलेला हा जिल्हा आता महायुतीकडे जातो आहे की काय हे एकंदरीत चित्र पाहायला मिळणार आहे. मात्र महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण हे हा गड राखून ठेवण्यासाठी प्रयत्न करतील आणि कशा पद्धतीनं ह्या निवडणुकीला महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, स्वाभिमानी, मनसे, RPIचे इतर गट असतील किंवा वंचित आघाडी, मनोज जरांगेंचा गट हा कसा एकंदरीत उमेदवार देतो आहे आणि कसं सामोरं जातात हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.